दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन महाराष्ट्राच्या निर्मित राष्ट्रीय पातळीवरील साई कला गुणगौरव समाजभूषण पुरस्कार शिर्डी हॉटेल शांतिकमल नगर मनमाड रोड पातळीवरील मानाचा सन्मानाचा पुरस्कार वितरण सोहळा प्रमुख पाहुणे उत्तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार साहेब श्री भाऊसाहेब साहेब वाकचौरे साहेब आणि बॉलिवूड चित्रपटातील अभिनेत्री चित्रा दीक्षित मॅडम यांच्या हस्ते होणार आहे. तसेच प्रमुख उपस्थितीत किशोरजी कलाड शेठ संगमनेर, श्री उत्तम काका घोगरे पाटील लोणी प्रवरा, श्री संजय मोरे, सौ वंदना गव्हाणे मॅडम सल्लागार, डॉक्टर अजय श्री वारुळे सर, श्री राजेश काळे सर व माननीय श्री सुदाम संसारे सर यांच्या प्रमुख श्री राजेश काळे सचिव उपस्थित होते. माननीय श्री संभाजीराव खेर सर, माननीय सौ अर्चना परदेशी या भव्य दिव्य पुरस्कार सोहळा जालनाच्या समाजसेविका सौ कांचन शिरबे, सौ राजनंदिनीताई आहिरे समाजसेविका निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन प्रणित रोखठोक पोलीस टाइम न्यूज अन्याय अत्याचार निर्मूलन संघ महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदीप काकड, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तसेच निर्भीड पोलीस टाइम न्यूज संपादक सौ रुपाली तांबरे मॅडम, सौ सुनीता धांदोले मॅडम, सौ आरती आहिरे मॅडम व सौ धनश्री गायधनी मॅडम, सर्व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन पदाधिकारी यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले. या सन्मान सोहळ्यात एकूण पंच्याऐंशी सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनाचे अध्यक्ष यांना त्यांच्या कार्याची पावती म्हणून समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. हा सोहळा अतिशय आनंदमयी वातावरणात संपन्न झाला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.